काळजामध्ये काही होत नाही, मनामध्ये काही भाव जागत नाही की ज्या काकासाहेब शिंदेने आपल्या लेकरांनी आत्महत्या केली, त्या विषयासाठी आंदोलन करणाऱ्या महिलांवरती लाठी हल्ले होतात आणि जो लाठी हल्ला करतो त्याचा आमच्यातलेच काही लोक म्हणतात की साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. थू! काय उपयोग आहे या गोष्टींचा? या गोष्टी बंद करा, ताकदीने उभे राहा, एवढंच या ठिकाणी सांगतो. प्रचाराला फक्त 5 मिनिटं उरलेले आहेत. शेवटचा एक गोष्ट खुलासा करतो. इम्तियाज जलीलचे आता दोन तुकडे झाले. कोण दीडशाळा म्हणत असेल हर्षवर्धनला मतदान करा तर इम्तियाज जलील निवडून येईल. कसा निवडून येईल तो? इम्तियाज जलीलच्या 3,90,000मध्ये आता वंचित बहुजन आघाडीचा अफजल खान उभा राहिलेला आहे. 2 लाख मतं वंचित बहुजन आघाडीची इम्तियाज जलील पासून मायनस झाली, लक्षात ठेवा. चंद्रकांत खैरेच्या 3,84,000 मधून एकनाथ शिंदे आणि बीजेपीचे लोक बाजूला गेल्यामुळे त्याचाही 1.5-2 लाख मतदान कमी झालंय. आणि भुमरेचं म्हणशाल तर भुमरेचा पैठण विधानसभा मतदारसंघ सुद्धा या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये नाहीये. हे कुठल्याच रेसमध्ये नाहीये. आणि अशा या परिस्थितीमध्ये स्वाभिमानाने जर तुम्ही लढलात, मागच्या वेळेला ट्रॅक्टर जसा चालवला, यावेळेला टीव्ही जसा चालवला, तो कोणाच्या मायच्या लालमध्ये ती अंगात धमक नाही की साला पाडू शकेल. निवडून येईल, पुरणार आणि पुरणार. तो फक्त जाधव, तो फक्त मराठा, तो फक्त आणि फक्त टीव्ही, बाकी कोणाची काय नाही तुम्हाला. पण त्या ताकदीने तुम्ही उभा राहायला शिका. मनगटात बळ आणा, थांबा, चल चल रक्त चालू करा, तेव्हा येईल. दारू प्याल, मटण खाल, त्या हॉटेलमध्ये जाऊन उतारे पडाल, काही खरं नाही. त्या वैश्यामध्ये आपल्यामध्ये फरक राहणार नाही. लाज धरली पाहिजे आपल्या लोकांनी. कशाला स्वतःला वैश्या म्हणून घेताय? नका म्हणून घेऊ रे, इज्जत जाईल रे. नका इज्जत धरून घेऊ. मर्दासारखा जगा, छत्रपती शिवरायासारखा जगा, छत्रपती संभाजी महाराजांसारखा जगा. त्याला ओरिजिनल मराठा म्हणतात. छक्क्यांना आणि शेंड्यांना ओरिजिनल मराठा म्हणू शकत नाही. सॉरी. आणि पुन्हा शेवटी जाता जाता या गंगापूर तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला आवाहन करतो की कन्नड प्रमाणे जर तुम्हाला मोफत मोटरी पाहिजे असतील तर तुम्ही हर्षवर्धन जाधवला मतदान करा, सगळा पसारा सोडून द्या. एकच 3-3 महिन्याला 5-5 हजार भरताय ना, ज्या दिवशी हर्षवर्धन खासदार होईल त्या दिवशी हे बंद होईल. कारण कन्नडमध्ये एक 3 वर्षापासून बंद आहे. तुम्हाला गंगापूरमध्ये एक बंद करून पाहिजे असेल तर तुम्हाला जाधवाला मतदान करावं लागेल, तुम्हाला टीव्हीला मतदान करावं लागेल, त्यावेळेला ते काम होईल, नाही तर होणार नाही. भरत बसा 5-5 हजार रुपये. म्हणत राहा भुमरे साहेब तुम आगे बढ़ो, खैरे साहेब तुम आगे बढ़ो, गधड्या तुम आगे बढ़ो, घोडे तुम आगे बढ़ो, म्हणत राहा मत. काय करणार मग? काय जीव देणार आहे?